भारतीय जनता पार्टीतर्फे सध्या सर्वच ठिकाणी गाव चलो अभियान राबवले जात आहे. मोदी सरकारची विकासात्मक कामे व विविध योजनांची माहिती या अभियानात प्रत्येक बूथ प्रमुख, पदाधिकारी, कार्यकर्ता दिलेल्या भागात जाऊन नागरिकांना देत आहे. शहरात सुद्धा हे अभियान मोठ्या प्रमाणात राबवले जात आहे. भाजपाचे धुळे शहर विधानसभा प्रमुख व माजी जिल्हाध्यक्ष अनुप अग्रवाल यांच्याकडे पेठ मंडळातील बूथ क्रमांक 129ची जबाबदारी दिली असल्यानं त्यांनी बूथ प्रमुख राहुल तारगे यांच्यासोबत भागात संपूर्ण प्रवास करून बूथ रचनेसह संपूर्ण अभियान राबवले आहे. या अभियानात परिसरातील बँक, व्यावसायिक, प्रतिष्ठित व्यापारी यांच्याशीही संपर्क साधून त्यांच्या समस्या जाणून घेत विविध योजनांची माहिती त्यांना करून देण्यात आली आहे. याप्रसंगी सदर बूथची समिती व प्रमुखांचीही बैठक घेऊन अनुप अग्रवालांनी त्यांना मार्गदर्शन केलं आहे. याप्रसंगी पेठ मंडल अध्यक्ष बंटी धात्रक, बूथ प्रमुख राहुल तारके, युवक अध्यक्ष विकी परदेसी, युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष रोहित चांदोडे, सागर कोटगीर, तुषार भागवत, राम भडागे, शुभम पांडे, जयेश पांडे, शिवा सोनार, राहुल भट्टड, विनायक करणकार, प्रकाश पांडे, मंदार लोखंडे, सुनील दसपुते, अनिकेत तारगे, विशाल तारगे, भैया पोलादे, प्रणव बहाडकर, नितीन भडागे यांची यावेळी उपस्थिती होती. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.